पक्षविरोधी काम केल्यामुळे काँग्रेसचे जिल्हा शहराध्यक्ष यांची हकालपट्टी करण्याची नाना पटोले यांच्याकडे ईमेलद्वारे मागणी. जालना शहरातील भोकरदन नाका येथून पाठवले ईमेल. महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या असून जालना मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचे जालना जिल्हा शहराध्यक्ष शेख महमूद यांनी पक्षविरोधी कार्य केल्यामुळे त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी आज दिनांक सत्तावीस बुधवार रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास जालना येथून ईमेलद्वारे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना काँग्रेस पद पदाधिकाऱ्यांच्या वतीने पाठवण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की जालना विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे महानगर जिल्हा शहराध्यक्ष शेख महमूद यांनी पक्षाविरोधी काम करून आमदार कैलास गोरंट्याल यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार उभे केले. तसेच काँग्रेस पक्षाच्या कोणत्याही प्रचार सभेस किंवा बैठकीस उपस्थित न राहता काँग्रेस पक्षाला अडचणीत आणणारे तसेच गोरंट्याल यांच्या पराभवास पराभवास कारणीभूत ठरणारे कार्य केल्यामुळे शेख महमूद यांना तात्काळ पक्षातून हकालपट्टी करण्यात यावी अशी दिलेल्या निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर जिल्हा काँग्रेस कमिटीचे असंघटित कामगार जिल्हाध्यक्ष शेख शमशुद्दीन, अल्पसंख्याक विभागाचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष अब्दुल रफीक, किसान विभाग काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष सय्यद मुंशी, काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत रत्नपारखे इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
हमने महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी नाना पटोले इनको निवेदन दिए कि लोकसभा में जो हमारे खासदार को सबकी मेहनत से जो हमने खासदार चुन के दिए, तो विधानसभा में वो मेहनत दिखी नहीं हमारे को। वो इसलिए नहीं दिखी कि हमारे आमदार कैलाश गोरंट्याल के विरोध में जो हमारे जालना शहर जिला अध्यक्ष शेख महमूद, इन्होंने एक वातावरण तैयार किया था कि कैलाश सेठ को टिकट नहीं मिलना। चलो उन्होंने भी टिकट मांगे थे, टिकट किसी को भी मिलो तो सबको काम का काम करना पड़ता था। तो उनको शहर अध्यक्ष के शहर जिला अध्यक्ष के नाते से हमारे आमदार कैलाश गोरंट्याल को जो टिकट मिला था, तो उनका काम था कि उन्होंने पूरी फली जो सेल के अध्यक्ष, जो विभाग के अध्यक्ष, इनको साथ में लेके जो उन्होंने मेहनत करना था वो मेहनत उन्होंने करी नहीं और उन्होंने कोई भी मीटिंग, कोई भी वार्ड के अंदर सभा नहीं लिए। इसलिए नहीं लिए कि क्योंकि कैलाश सेठ को उनको गिराना था और उन्होंने एक मुस्लिम समाज के अपक्ष उम्मीदवार को जो उन्होंने अपनी ताकत देके सब सब मुस्लिम समाज का वोट जो उन्होंने एक साइड किया, वहां हमारी सीट गिरी। तो हमारा बोलना ये आ रहा कि नाना पटोले जी से कि भाई जब तुमने जालना शहर जिला अध्यक्ष की उनको जवाब जवाबदारी दी है कि कांग्रेस की सीट को चुन के लाओ, सबसे बड़ा दुश्मन हमारा शहर जिला अध्यक्ष निकला, तो नीचे के लोग क्या काम करेंगे? किसी को उन्होंने भरोसे में नहीं लिए। तो हमारी नाना पटोले साहब से ये गुजारिश है कि उनके अकाल पट्टी पक्ष से करो और जब जो भी नीचे के कार्यकर्ता है उनको भरोसे में लेके वापिस से अपने कांग्रेस पार्टी का हाथ मजबूत करने के लिए उन्हें तैयार किए और ये ऐसे लोगों को इनको इनकी जगह दिखाओ और इनको जल्द से जल्द इनको हकाल पट्टी करो।
क्या नाम है आपका?
शेख शमशुद्दीन, असंगठित कामगार कांग्रेस जिल्हा अध्यक्ष, जालना।
अं, काय निवेदन दिले आपण?
आम्ही आमदार कैलास शेठ गोरंट्याल यांनी जालना शहरामध्ये विकास कामे करून सुद्धा भारी मताने पडले. याच्या पार्श्वभूमीवर आम्हाला अत्यंत एक प्रकारे वाईट वाटलं की बाबा आपण इतके कामं करून सुद्धा काँग्रेस पक्षाचा विजय का होत नाही. त्यामुळे आम्ही असा अभ्यास करून आम्हाला असं दिसून आलं की जालना शहरात काँग्रेसचे शहर अध्यक्ष असताना महानगरपालिकेमध्ये जिल्हा शहर अध्यक्ष शेख महमूद यांनी प्रथमपासूनच कैलास शेठ यांना विरोध केला. कैलास शेठ आमदार होऊ नये म्हणून आणि कैलास शेठ यांना तिकीट मिळू नये म्हणून यांनी एका मुस्लिम नेत्याला अपक्ष म्हणून कैलास शेठ यांच्या विरोधात उभं केले. साहेब, जालना शहरामध्ये आमदार कैलास शेठचे ते काम असताना कैलास शेठ यांनी मुस्लिम समाजाचा बरोबर घेऊन त्यांच्या राजकीय, सामाजिक या प्रत्येक क्षेत्रात मुस्लिम समाजाला त्यांनी एका प्रकारे न्याय दिला. शेख महमूद यांना काँग्रेस पक्षातर्फे प्रतिष्ठा मिळाली. सामाजिक, राजकीय, आर्थिक परिस्थिती यांची अत्यंत सुधारून गेली काँग्रेसमुळे आणि याचा त्यांनी काँग्रेसला एका प्रकारे हातच दिला की कैलास शेठ कोणत्याही परिस्थितीत निवडून येऊ नये. प्रथमपासून त्यांनी कोणत्याही निवडणूक प्रचार रॅली, निवडणूक सभा, इतर कोणत्याही प्रकारे त्यांनी जनतेसमोर येऊन काँग्रेसला मत द्या म्हणून सांगितलं नाही आणि काँग्रेसचं काम सुद्धा केलं. अशा माणसाला काँग्रेसने महानगरपालिका झाल्यानंतर जिल्हा अध्यक्ष केलं आणि या जिल्हाध्यक्षांनी काँग्रेसचा सुपडा साफ करण्यासाठी मुस्लिम समाजाचे मत विभाजन केले. मुस्लिम समाजाला अपक्ष म्हणून लढून काँग्रेस शेठला पाळण्याचं काम या माणसाने केलं. तर अशा माणसात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला आम्ही निवेदन दिलं नानाभाऊ पटोले यांना आम्ही निवेदन देऊन त्यांना सांगितलं की अशा माणसाला काँग्रेसमध्ये न ठेवता त्याला काँग्रेस पक्षातून निलंबित करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. माझं नाव किशन देठे, मी प्रदेश काँग्रेस सेवा दलाचा प्रदेश सचिव आहे. माझ्याबरोबर हे माझे मित्रजन सर्व आहेत.